आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
मामो इडली वडा सेंटरचा भाऊ हे शुभारंभ. खवय्ये नाशिककरांना जेहान सर्कल, गंगापूर रोड, नाशिक येथे फेमस मामो इडली वडा शाखा नंबर दोनचा भव्य शुभारंभ सौ लक्ष्मी सुखदेव लोखंडे यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आला. दोन हजार एकोणावीसमध्ये कोविडमुळे अनेक उद्योगधंदे बंद पडले, पण हिंमत न हारता स्वतःचा व्यवसाय करण्याची जिद्द मनाशी बाळगून मंगेश लोखंडे यांनी जेहान सर्कल, भोसला मिलिटरी गेटजवळ व्हॅनकोर्टमध्ये मामो इडली वडाचा छोटासा व्यवसाय सुरू केला. कॉलेज रोड, गंगापूर रोड येथील खवय्ये लज्जतदार इडली वड्यांची चव पसंतीस पडली आणि दोन हजार तेवीसमध्ये लोकमतनं देखील टेस्टी कट्टामध्ये मामो इडली वड्यांची प्रशंसा केली. गंगापूर रोड कॉलेज येथील महाविद्यालयीन तरुण तरुणींना देखील पसंतीस पडला असून याच विश्वासावर शॉप नंबर एक, यश पार्क, मोतीवाला कॉलेजजवळ, ध्रुवनगर, नाशिक येथे शाखा नंबर दोनचा शुभारंभ करण्यात आलाय. या ठिकाणी खवय्ये नाशिककरांना चटपटीत इडली वडा, मसाला डोसा, सँडविच, समोसा चाट, उपवासाचे पदार्थ, कोल्ड कॉफी, आईस्क्रीम असे बरेच काही मिळणार असून एकदा तरी मामो इडली वडा सेंटरला भेट देऊन चव चाखा असे आवाहन संचालक मंगेश लोखंडे आणि सौ प्रमिला लोखंडे यांनी केले आहे. या प्रसंगी भंतीजी राजरत्न अकोला, बौद्धाचार्य मिलिंद बनसोडे, भिकाजी खरात, दीपक इणकर, आरती खरात, मनोज जोगदंड, ज्योती जोगदंड, पूजा शरद डोंगरदिवे, जीवन खरात यांच्यासह शुभेच्छा देण्यासाठी लोखंडे परिवारातील शुभचिंतक मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी मंगेश सुखदेव लोखंडे. अ, माझं मामो इडलीवडा सेंटर आहे. अ, माझं दुसरी ब्रँच आहे आता नवीन ओपनिंग. तर अ, याच्या आधी मी जहान सर्कलला माझं दुकान आहे, अ, तिथे कार्टवरती करतो. आता मी अ, गाळा घेतला आहे. तर मी मॉलपासून अ, अ, इथं आलो आहे. मॉलला होतो का कामाला आणि मॉलवरून अ, एक मिनटं, बोलता नाही येत. हां, आणि कस्टमरनी खूप सपोर्ट केला आणि कस्टमरच्या सपोर्टमुळे आज इथे दुसरी शाखा चालू झाली आहे मोतीवाला कॉलेज इथे. तर असाच सपोर्ट राहू द्या. नाशिककरांनी जुन्या ब्रँचला जशी उत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, तसाच ह्या नवीन ब्रँचला पण मोतीवाला कॉलेज इथे प्रतिसाद द्या. Thank you.
मी मी प्रमिला मंगेश लोखंडे, मामो इडलीवडा सेंटर माझ्या मुलांच्या नावापासून सुरू केलं आहे नाव. आणि माझ्या शॉपमध्ये इडली, मेदूवडा, दालवडा, साबुदाणा खिचडी, जे उपवासासाठी सगळ्यांना आवडणार आहे म्हणजे ते ठेवले आहे, काहीतरी वेगळं म्हणून. आणि आधी जहान सर्कलमध्ये जहान सर्कलला सुरू होतं, कार्टमध्ये होतं आणि आता नवीन गाळा घेऊन आणि तिथं शॉप सुरू केलं आहे. तिथे पण तुम्ही या आणि मेदूवडा वगैरे आणि मी घरगुती पद्धतीने बनवते सर्व.
आज सातपूर या एरियामध्ये गजबजलेला एरिया आणि अतिशय वर्दळीचं ठिकाण, या ठिकाणी एक बिझनेस असा सतत चालणारा वडापाव, अजून काही अनेक वस्तू, खाद्यपदार्थ, इडली वडा आणि हे आयुष्यमान लोखंडे परिवार मराठवाड्यातील सत्तर वर्षापूर्वी नाशिकामध्ये येऊन त्यांच्या वडिलांनी अतिशय मेहनत केली, मातीचं काम केलं, परंतु त्यांचा चिरंजीव लोखंडे परिवार, त्यांची पत्नी यांनी अथक परिश्रम करून इथं दोन मजली मोठं दुकान, लाखो सत्तर लाखापर्यंतचं असं वैभवशाली दुकान थाटलं. आज त्या दुकानचं उद्घाटन पूज्य भंते राजरत्न अकोला तसेच नाशिकमधील बौद्धाचार्य आयुष्यमान बनसोड सर, बौद्धाचार्य आणि भंतेजी यांच्या हस्ते या घरा दुकानाचं उद्घाटन करण्यात आलं. बरेचसे आमंत्रित लोक, महिला उपासक या ठिकाणी उपस्थित होते आणि इथं बुद्ध धम्म आणि संघ पूजा होऊन आणि धम्माचा काही विचार सांगून या ठिकाणी त्यांनी कठीण दान देऊन या आजची पूजा समाप्त केलेली आहे. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना आयुवर्ण बल हो प्राप्त हो आणि त्यांच्या या व्यवसायामध्ये खूप त्यांना लाभ हो आणि त्यांचं खूप मंगल हो असा भंते रा राजरत्न या आशीर्वाद देऊन त्यांनी ही आजची पूजा संपन्न केली. साधू.
बुद्धाय, जय भीम. आज सातपूर या परिसरामध्ये मामो इडली वडा सेंटर या दुकानाचं उद्घाटन झालेलं आहे. या दुकानाचे मालक आयुष्यमान मंगेश भाऊ व त्यांच्या पत्नी प्रमिलाताई लोखंडे यांनी अतिशय कष्टातून त्यांच्या दुसऱ्या शाखेचं या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. या परिसरामध्ये वर्दळीच्या ठिकाणी आज ग्राहकांसाठी त्यांच्या मामो इडली वडा सेंटरची आपल्याला चव चाखायला मिळणार आहे.
अ, अतिशय अल्पावधीमध्ये त्यांनी हे यश मिळवलेलं आहे. त्यांची दुसरी शाखाही सुरू झाली.
मामो इडली वडा सेंटर जहान सर्कलचं सुप्रसिद्ध आता नवीन आपल्या सेवेत आलेलं आहे, ध्रुवनगर, मोतीवाला कॉलेज शेजारी. तर सर्वांनी अवश्य भेट द्या, खूप चांगली टेस्ट आहे.
फेमस जेहान सर्कल मामो इडली वडा सेंटर हा शॉप आज अ, ध्रुवनगर मोतीवाला कॉलेजपाशी स्टार्ट झालेला आहे आणि या ठिकाणी सर्व नाशिककरांनी येऊन आणि इथली टेस्ट, क्वांटिटी, क्वालिटी सगळी चव एकदा नक्कीच घेऊन बघावी. अ, आमचा मामो इडली वडा सेंटर, ध्रुवनगर, मोतीवाला कॉलेज अ, मोतीवाला कॉलेज शेजारी, नाशिक, सातपूर.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.